आज पावसाला उधाण आलं आहे. आज पावसाला उधाण आलं आहे. काळे ढग डोंगरावर पहुडले आहेत. कड्या कपाऱ्यातून पाण्याचे झरे आणि उत्तेजून बरसणाऱ्या मेघांचे मिलन होत आहे. आज पावसाला उधाण आले आहे. हिरवी पाने झेलतात तो रोमांच. हिरवी पाने झेलतात तो रोमांच. त्यांना पाहून कळीलाही फुलाचे वेध लागले आहेत. आज पावसाला उधाण आले आहे. पक्ष्यांचे थवेच्या थवे त्या थेंबाचा आनंद घेत आहे. जोडीनं बिलगून प्रेमाची भाषा बोलत आहे. आज पावसाला उधाण आले आहे. मिलनाचे द्वार पाऊस उघडून देतो. मिलनाचे द्वार पाऊस उघडून देतो. मनाच्या पिटाऱ्यात धुंद माजला आहे. आज पावसाला उधाण आले आहे. पुन्हा शोध घ्यावा त्या परीचा. पुन्हा शोध घ्यावा त्या परीचा. तिच्या पहिल्या भेटीची गंमत सांगत आहे आणि आज पावसाला उधाण आले आहे.